याची साधारण 700पर्यंत जाईल तुम्हाला. याची साईज साधारण 6 बाय 4 इंच. याचं 1200 प्लस 500 रुपये. हा लाल दगडाचा कुरुंदाचा patavarvanta म्हणतात त्याला.
अच्छा.
याची 1500 रुपये किंमत आहे. ती झाकण पण आहे, चिलटे वगैरे पडू नये म्हणून. याची 450 रुपये किंमत आहे. याला डिलिव्हरी फ्री आहे.
550 रुपये जोडी विथ शिपिंग.
याचे 1800 प्लस 200 रुपये शिपिंग आहे. पूर्ण सेटचे 1700 रुपये. याला डिलिव्हरी फ्री आहे. जात आहे. याची साईज साधारण 12 इंच आहे. 2000 रुपये प्लस शिपिंग एक्स्ट्रा लागेल याला. साईज ही 12 इंच आहे. याची 8000मध्ये देतो पोहोच.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा पारंपरिक गृहोपयोगी दगडी वस्तूंचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे Sai Stone Articles या ठिकाणी. आणि यांचं हे घरातून काम आहे, हे ऑनलाईन आणि ऑफलाईन तुम्हाला खरेदी करता येणार आहे. कात्रज पुणे भागामध्ये तुम्हाला हे यांचं घरगुती व्यवसाय बघायला मिळेल. यांच्याकडे आपल्याला पारंपरिक ज्या दगडाच्या वस्तू आहेत त्या चांगल्या पद्धतीच्या या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये काय काय व्हरायटी आहेत, त्यांच्या प्राइसिंग वगैरे कसं आहे, हे सगळी डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत ताई आहेत. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर ताई, पहिल्यांदा आपले जे ऑडियन्स आहेत त्यांना आपला डिटेल Address सांगा.
नमस्कार, मी वृषाली दिगंबर गायकवाड. माझे शॉप Sai siddhi Chouk, Ambegaon Pathar, Katraj, भारती विद्यापीठच्या पाठीमागं इथे आहे.
ओके,
मी या वस्तू ऑनलाईन विकते. जर तुम्हाला ऑफलाईन पाहिजे असेल तरी तुम्ही जागेवर येऊन घेऊ शकता.
किती प्रकारच्या वस्तू आहेत मग आपल्याकडे?
टोटल 9-10 प्रकारच्या वस्तू आहे. त्याच्यामध्ये तुळशी वृंदावन येतं, जातं आहे, patavarvanta आहे, खलबत्त्याच्या विविध साईज आणि विविध प्रकार पण उपलब्ध आहे. दिव्यामध्ये 5-6 व्हरायटी आहे आणि लहान मुलांसाठी भातुकलीचा सेट वगैरे आहे.
अच्छा, तर अशा युनिक अँटिक वस्तू आहेत. हे सगळं collection one by one size wise आणि प्राइस वाईज आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिल्यांदा काय दाखवताय मग?
पहिले khalbatta आहे. खलबत्त्यामध्ये 4 व्हरायटी येतात.
अच्छा.
हा ओव्हल शेप khalbatta आहे, अंडाकृती khalbatta. याच्यामध्ये वाटायला सोयीस्कर जातं.
बर.
हा साधारण 10 बाय 6 इंचाचा आहे साईज याची.
आणि याच्यामध्ये लहान मोठ्या साईज पण येत असतील ना?
हो, लहान पण आहे, एक 3 इंची साईजचा khalbatta आहे तो.
अच्छा, दोन साईज येतात त्याच्यामध्ये.
हो,
ह्याची प्राइसिंग काय जाते मग?
हा जातो 1200 आणि शिपिंग एक्स्ट्रा पडतं.
ओके, शिप.
हा अंडाकृतीमध्ये लहान साईज आहे. हा 3 इंची आहे साधारण.
अच्छा, हे आपल्याला दररोज लसूण वगैरे ठेचायला बरं पडतं नाही का?
हा हो,
तर माझ्याकडे पण आहे असा. तुम्हाला जर पाहिजे असेल, काही पारंपरिक वस्तू तुम्हाला वापरायची असतील तुमच्या किचनमध्ये, तर असा हा डेली वापरण्यासाठी छोटासा khalbatta तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये गोल आकाराचा आहे, अंडाकृती आकाराचा आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हे काय पिढ्यानपिढ्या टिकतात अशाच्या वस्तू. तर याची प्राइसिंग काय जाईल मग?
याची साधारण 700 पर्यंत जाईल तुम्हाला, त्याला शिपिंग फ्री आहे.
700 पर्यंत.
हा सगळ्यात जास्त मागणी असणारा khalbatta आहे. याला उखळ पण म्हणतात काही काही जण.
अच्छा, बरं बरं.
याची साईज साधारण 6 बाय 4 इंचाचा आहे आणि याच्यामध्ये शेंगदाण्याची चटणी वगैरे करायला एकदम सोपं जातं.
आणि ह्याची मूठ पण थोडीशी वेगळी दिलेली आहे.
हा असा हातातून सटकत नाही तो.
हो, हां, धरायला वगैरे चांगलं राहील ते. आणि साईज काय म्हटलं त्याची?
6 बाय 4 इंच.
अच्छा, आणि प्राइसिंग याची?
प्राईस साधारण 1200 पर्यंत जातो.
1200पर्यंत जातो. शिपिंग एक्स्ट्रा असतील. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असतील तर याचा स्क्रीनशॉट घ्या, साईज वगैरे यांना सांगा, तुम्हाला ते घरपोच यांचे khalbatta वगैरे मिळून जातील.
हा रेग्युलर यूजसाठी चांगला khalbatta आहे. याच्यामध्ये आलं, लसूण, मिरच्या ठेचा लगेच होऊ शकतं आणि उचलायला ठेवायला सोपा आहे.
बरोबर.
हा हलका पण आहे.
आणि छोटासा असल्यामुळे किचन ओट्यावर एखाद्या बाजूला राहून जातो. आणि काय प्राइस जाते त्याचं?
याची पण 700 रुपये, 500 रुपये किंमत आहे आणि 200 रुपये पाठवायचा खर्च.
बरं, 700 रुपये. ओके.
आता तुम्हाला आमच्याकडच्या पाटा आणि वरवंटा मध्ये व्हरायटी दाखवते. यामध्ये साधारण 3 व्हरायटी आहे.
बरं.
साईज 12 बाय 9 इंच आहे तिघांची पण. हा डबल लेअर patavarvanta आहे.
अच्छा.
हा उचलायला सोपा जातो कारण याला खाली डबल शेप दिलाय, त्याच्यामुळे हँडलिंगला एकदम.
अच्छा. अखंड आहे ना तो?
हो, अखंड दगडाचा आहे.
म्हणजे हलत वगैरे नाही वाटण करताना.
हो, आणि
आणि आता हे patavarvanta आता मी नेला घरी तर लगेच वापरता येतो का मग याला काही तयार करावा लागतो?
नाही, याला ना आधी प्रोसेस करावी लागते. याला पहिले तांदळाची पिट्टी करून लावून ठेवायची आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून वापरायचा.
अच्छा. अच्छा, 1-2 वेळेस तांदूळ वगैरे वाटून आपण तयार करू शकतो याला.
हा म्हणजे हा हे डिझाईन करताना जी काही खर उडालेली असेल ना ती निघून जाते तांदळाच्या पिठ्ठीमुळे.
आणि मग नंतर आपल्याला जेवणामध्ये वगैरे कच लागत नाही.
हो,
अच्छा, आणि हे काय प्राइसिंग जातं मग याचं?
याचं 1200 प्लस 500 रुपये. हा साधारण 10 किलोच्या जवळपास जातो.
हा दुसरा patavarvanta आहे आणि मला वाटतं ह्याला डबल लेअर नाही आहे.
याला हा डबल लेअर नाही आहे, हा सिंगल आहे, पण याला ग्रीप दिले खाली.
अच्छा, ग्रीप आहे.
हा हे असं सटकू नये म्हणून ग्रीप असतात.
अच्छा अच्छा.
हे याच्या खाली नॅपकिन वगैरे ठेवून तुम्ही हँडल करू शकता.
अच्छा,
याची पण सेम साईज आहे, 12 बाय 9 इंच.
सेम साईज. हो.
हा म्हणजे फ्लॅट सिस्टीममध्ये मीडियम साईजचा बनवला आहे, जेणेकरून किचनवरती उभं राहून करता यायला पाहिजे.
अच्छा. हं, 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 हं.
आणि प्राइस याचं?
प्राईस सेमच आहे, 12 बाय आपलं 1200 रुपये प्लस 500 रुपये शिपिंग.
शिप.
हा लाल दगडाचा कुरुंदाचा patavarvanta म्हणतात त्याला.
अच्छा, कुरुंद चांगलं का मग तो ब्लॅक दिसणारा चांगला? दगड कोणता चांगला असतो?
जास्त करून काळं चांगलं.
काळा चांगला.
हां, पण काही भागामध्ये हा लाल वापरतात कुरुंदाच्या दगडाचा.
बरं. पण दगड हा मजबूत म्हणतात कोणी कोणी.
हो.
अच्छा, मग हा कितीला बसतो?
हा 1400 प्लस 500.
1400 प्लस 500. आणि
आता आपण दिव्यांच्या व्हरायटी बघू. हा सगळ्यात मोठा दिवा आहे. हा मंदिरामध्ये किंवा बंगलो सिस्टीममध्ये, हॉटेलमध्ये वगैरे वापरतात
ओके, डेकोरेशन म्हणून पण बऱ्याच ठिकाणी मी बघितलेले आहेत असे दिवे.
डेकोरेशनमध्ये. हो.
ओके, आणि हा काय साईजमध्ये आहे?
हा 10 बाय 6 इंच आहे. 500 ग्रॅमपर्यंत याच्यात तेल बसतं.
एक म्हणजे अर्धा किलो बसतं. आणि काय प्राइस जाईल मग याची?
याची 1500 रुपये किंमत आहे आणि शिपिंग एक्स्ट्रा लागेल.
1500.
हा 7 इंच आहे. हा नवरात्रीमध्ये जास्त चालतो. 2 दिवस याच्यामध्ये पावशेर तेल बसतं 250 ग्रॅम.
अच्छा.
आणि याला वरती झाकण पण आहे, चिलटे वगैरे पडू नये म्हणून. हा साधारण 2 दिवस आरामशीर जळतो. नवरात्रीमध्ये जास्त मागणी असते ह्या दिव्याला.
तुम्हालाही पाहिजे असतील तर अशा वस्तू तुम्ही घरबसल्या देखील यांच्याकडच्या ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. ॲड्रेससाठी तुम्ही आपल्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन चेक करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा फुल ॲड्रेस दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दगडी वस्तू कुठंही गेलात तर तुम्हाला कोणीही ऑनलाईन पाठवत नाही. यांच्याकडे खूप चांगली सुविधा आहे, तुम्हाला घरबसल्या यांच्या सगळ्या या वस्तू मागवता येणार आहेत.
हे याची किंमत 900 रुपये विथ डिलिव्हरी. आणि जर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे असेल तर आपण 25% आधी ॲडव्हान्स घेतो, बाकीचे पैसे तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी करू शकता.
अच्छा, शिवोळी पण आहे आपल्याकडे.
हो. हां, हे 4 इंची दिवे, याच्यामध्ये दोन डिझाईन येतात. एकामध्ये शंकराच्या पिंडीसारखा आकार दिला आहे आणि एका याच्यामध्ये ते खोलगट आकार आहे.
हां.
याच्यामध्ये शंकराच्या पिंडीसारखा आकार नाही आहे. हे साधारण 4 ते 5 तास जळतात आराम.
आरामात जळतो. ओके.
हा रेग्युलर यूजसाठी चांगला आहे.
आपण ही घरात, अच्छा, घरात देवाऱ्यामध्ये पण आपण लावू शकतो, हे दारामध्ये पण लावू शकतो किंवा तुळशीला लावू शकतो.
तुम्ही डेली. हो. हां, तुळशी वृंदावनामध्ये हे यूज होतो जास्त.
हो, छान आहे. आणि काय किमती असतील मग याच्या?
याची 450 रुपये किंमत आहे. याला डिलिव्हरी फ्री आहे.
ओके.
ही पंत्यांची जोडी आहे.
अच्छा.
ही साधारण याची साईज 3 इंच आहे. दारामध्ये लावायला एकदम छान आहे किंवा तुळशी वृंदावनामध्ये पण तुम्ही लावू शकता. याची किंमत साधारण 550 रुपये पोहोच आहे. हो, पूर्ण एक संदा दगड आहे, याच्यातून तेल वगैरे गळत नाही.
बरोबर.
हा भातुकलीचा सेट आहे लाल लाल दगडाचा. हे सगळ्यात जास्त मागणी असणारे प्रॉडक्ट आहे. याचा जास्त करून लग्नामध्ये रुखवतासाठी, गौरी गणपतीच्या डेकोरेशनसाठी किंवा घरात शोपीस म्हणून जास्त करतात. लहान मुलींचं खेळण्यासाठी आवडीच्या खेळण्या ह्या.
अच्छा, पूर्ण भातुकलीचा सेट आहे हा.
हां, यामध्ये 9 वस्तू येतात.
किती पीसचा सेट आहे पूर्ण? 9 वस्तू. अच्छा, सांगा ना वस्तू कोणती?
याच्यामध्ये तुळशी वृंदावन येतं, लहान दिवा येतो आणि patavarvanta हा एक, पोळपाट लाटणं, हा चौरंग आहे, जात आहे, पाटी आहे. याच्यावरती सरस्वतीचं चित्र किंवा नेमप्लेट म्हणून तुम्ही याचा यूज करू शकता.
अच्छा.
चूल आहे लहान आणि khalbatta आहे.
आणि हे कुरुंदामध्ये आहे, लाल दगडाचा आहे.
हा कुरुंदाचा लाल दगडाचा आहे,
आणि याच्यामध्ये काय ब्लॅक वगैरे मिळतो आपल्याकडे?
ब्लॅकमध्ये पण येतात.
अच्छा, आणि याची प्राइसिंग काय जाईल मग?
याचे 1800 प्लस 200 रुपये शिपिंग आहे.
तुम्हाला जर असा काही सेट पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्टली यांच्या घरी व्हिजिट करू शकता किंवा मग तुम्ही ऑनलाईन घरबसल्या दिलेल्या नंबरवर कॉल व्हॉट्सअप करून यांच्याकडची हा पूर्ण सेट तुम्ही मागवू शकता.
हा भातुकलीचा सेट आहे ब्लॅक दगडाचा, पूर्ण काळा पाषाणाचा.
अच्छा.
हा जास्त युनिक आयटम आणि जास्त जातो.
हे तुम्ही ऑनलाईन पण पाठवते म्हणता, तर कुठे कुठे पाठवलात आतापर्यंत?
हा जवळपास ओडिसा, हा कर्नाटक, केरळ, परत महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी गेला आहे.
ओके. म्हणजे महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरून तुमच्याकडचे हे प्रोडक्ट मागवतात.
हो, पूर्ण भारतामध्ये आपली डिलिव्हरी जाते.
खूप सुंदर असा हा संपूर्ण 9 पीसचा भातुकलीचा सेट आहे. COD available आहे. तुम्हाला येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही घरबसल्या देखील यांच्याकडचा पूर्ण असा हा भातुकलीचा सेट तुम्ही मागवू शकता. अतिशय सुंदर आहे. यांचा आयटम देखील आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की ताईला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि घरबसल्या यांचे हे प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर करू शकता.
हा देवघरासाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तूंचा सेट आहे.
अच्छा.
यामध्ये अगरबत्ती स्टँड येतं, 3 इंची दिवा येतो, हे सान आणि गंधगोळी आणि हळदी कुंकू करंडा. हे आता संक्रांतीमध्ये जास्त करून याला डिमांड होती.
अच्छा.
भरपूर बायकांनी घेतले आपल्या महाराष्ट्रामध्ये.
खूपच युनिक आहे. तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण असा हा सेट असणार आहे 4 पीसचा. आणि मला समजा ताई पूर्ण सेट नाही खरेदी करायचं आहे, मला फक्त एवढं आवडलंय आणि एवढंच खरेदी करायचं आहे, तर तुम्ही देऊ शकता का?
हो, मिळेल तुम्हाला.
अच्छा, काय प्राइसिंग जाईल मग या पूर्ण सेटची आणि फक्त याची?
हे पूर्ण सेटचे 1700 रुपये, याला डिलिव्हरी फ्री आहे. आणि फक्त जर हा करंडा घेतला तर याचे 800मध्ये तुम्हाला मिळेल.
ओके. अच्छा, 800 रुपये फ्री शिपिंगमध्ये.
हो,
आणि हा दिवा बघू शकताय. त्यानंतर हे अगरबत्तीचं स्टँड आहे, हे गंधगोळी उगाळण्यासाठीचं आहे, सहान पण म्हणू शकतो आपण याला. आणि असा हळदी कुंकवाचा करंडा, मला ह्याच्यात तर सगळ्यात युनिक हा करंड्याचा सेट वाटला. तुम्हाला फक्त सिंगल करंड्याचा सेट मागवायचा असेल तर ते देखील तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन ऑफलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि हा सिंगलचा रेट काय असणार आहे मग?
त्याचे 300 रुपये पोहोच आहे.
अच्छा, 300 रुपये फ्री शिपिंगमध्ये. आणि हा पण 300 रुपये फ्री शिपिंग, हा पण 300 रुपये फ्री शिपिंगमध्ये.
हे काळ्या दगडातले जात आहे, याची साईज साधारण 12 इंच आहे, वजन 15 किलोच्या आसपास जाईल.
अच्छा, आणि काय प्राइसिंग जातं याचं?
हे याचं 2000 रुपये प्लस शिपिंग एक्स्ट्रा लागेल याला.
ओके.
हे डाळी वगैरे भरण्यासाठी जे घारी आपलं ज्वारी बाजरीचं पण दळण होतं यामध्ये व्यवस्थित.
आता पहिले तर पहिल्या काळी आपले जे पूर्वज होते ते याच्यावरच दळण दळायचे आणि याच्यावर दळलेल्या भाकरी तर हमखास चविष्ट होतात.
हो,
तर आम्ही याला लक्ष्मी म्हणून पण याची पूजा करतो, आमच्या गावी पण पूजा करतात आणि गौरीच्या दिवशी मी पण याची पूजा करते. खूप शुभ मानलं जातं. घरात जातं असेल, उखळ असेल तर त्या घरामध्ये धनधान्य किंवा ऐश्वर नेहमी लाभत असतं. तर तसं म्हणून पण तुम्ही ह्या वस्तू तुमच्या घरात वापरू शकता, ठेवू शकता. आणि मला वाटतं याच्यावर बेसन पीठ पण खूप छान दळलं जातं.
हो,
आणि याच्यावरच्या बेसन पिठाचं जर आपण बेसन बनवलं तर त्याची चवसुद्धा अगदी म्हणजे छान होत. आणि जे आपण काळाच्या ओघामध्ये या ज्या वस्तू लोप पावत चाललेल्या आहेत त्याला पुनरुज्जीवन देण्याचं काम आपण करायचं आहे. सगळ्यांनी या वस्तू घरी वापरल्या पाहिजेत असं मला तर वाटतं, कारण खूप छान हे पुन्हा आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे गायकवाड ताईंनी.
याच्यामध्ये डिझाईन छान आहे, त्याच्यामुळे लुक चांगला येतो याला आणि ग्रीप पण चांगले आहे.
अच्छा, याला हे पण दिसतात खाली.
हा, हे याला पाय दिल्यामुळे ते उचलायला सोपं जातं. तुम्ही खाली हात घालून ते सहज हँडल करू शकता.
हँडल करू शकता. आणि याच्यामध्ये हे लागणारे जे वस्तू आहेत ह्या पण मिळतात का आपल्याकडे?
नाही, याला हे लाकडी खुंटे येत नाही, ते तुम्हाला सुताराकडून बनवून घ्यावे लागतात त्याच्या साईजनुसार. किंमत त्याची 2000 प्लस शिपिंग एक्स्ट्रा. हे तुळशी वृंदावन आहे, खास करून पुणे मुंबईसाठी जिथं जागा कमी असते अशा फ्लॅट सिस्टीममध्ये बाल्कनीमध्ये ठेवण्यासाठी चांगलं आहे. आणि पूर्ण अखंड दगड आहे हा.
अच्छा.
आणि हो, आणि याच्यावरती असे शुभचिन्ह पण कोरलेले, स्वस्तिक, ओम, श्री.
अखंड पाषाणात बनवलाय.
आणि पुढे दिवा लावायला पण जागा केली आहे.
अच्छा.
आणि तुम्ही यामध्ये कुंडी ठेवू शकता किंवा डायरेक्ट तुळस लावली तरी चालेल.
आणि याच्यामध्ये साईज एकच आहे का ही?
हो, साईज ही 12 इंच आहे. वजन साधारण 25 किलोपर्यंत जातं.
अच्छा. आणि काय प्राइसिंग जाते मग याची?
याची 8000मध्ये देतो पोहोच.
तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याकडे घरबसल्या ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. अतिशय सुंदर असं कमी जागेमध्ये आपल्याला वापरता येईल असं तुळशी वृंदावन आहे आणि अखंड पाषाणामध्ये बनवलेलं हे वृंदावन आहे.
हे असं तुम्ही सेपरेट भांडं पण याच्यावरती ठेवू शकता.
अच्छा, हे सेपरेट घेऊन परत आपल्याला हे सेपरेट घ्यायला लागेल.
हो
ओके. आणि मग याचे रेट वाढतील ना परत?
हो.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं पारंपरिक दगडी वस्तूंच्या वेगवेगळ्या व्हरायटी बघितलेल्या आहेत. ऑफलाईन ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्हाला जर याच्यामधल्या काही वस्तू आवडल्या असतील, खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या ठिकाणी एकदा नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर येणं पॉसिबल नसेल, तुम्ही आउट ऑफ पुणे राहत असाल तर यांच्याकडे ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे, प्लस COD देखील अवेलेबल आहे. कुठल्याही वस्तूचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही यांना व्हॉट्सअप करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. डिटेल माहितीसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. फोन नंबर आणि Address डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.